Hey guys, welcome to my YouTube channel Nehu's Empire. आज आपण आलो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यात नाथसागर डॅम बघण्यासाठी. चला तर मग गाईज आपण जाऊया तिकडे नाथसागर डॅम बघण्यासाठी. गाईज तुम्ही बघू शकता पाठीमागे हॉटेल्स वगैरे आहेत. आम्ही आत्ताच गाडी पार्क केली आणि आता चाललोय डायरेक्टली नाथसागर डॅम बघण्यासाठी. चला तर मग आता आपण जाता जाता बोलूयात. तर गाईज छत्रपती संभाजीनगरपासनं पैठणला येण्यासाठी तुम्ही टॅक्सी वगैरे बुक करू शकता, बसमध्ये येऊ शकता. काही लांब नाही आहे, 60 किलोमीटर अंतर आहे फक्त छत्रपती संभाजीनगरपासनं. चला तर मग आता आपण जाऊया तिकडे, बोलूयात. तर गाईज आपल्याला जायचं आहे आता या साईडने, या स्टेपने जायचं आहे वरती डॅम बघण्यासाठी. चला तर मग आता आपण जाऊयात वरती स्टेपने. तर गाईज आम्ही आलो आहेत आता खालनं वरती डॅम बघण्यासाठी. तर गाईज ह्या साईडने तुम्ही जाऊ शकता, ह्या स्टेपने. सगळीकडे अशा स्टेप केलेल्या आहेत. ह्या स्टेपने तुम्ही पलीकडल्या साईडला जाऊन डॅम बघू शकता पलीकडे. चला तर मग आता आपण जाऊयात, बघूयात. चला तर मग फ्रेंड्स आता आपण जाऊयात खाली. या स्टेपने आपल्याला जायचं आहे खाली, दिसतच असते तुम्हाला स्टेप. चला तर मग आता आपण खाली जाऊयात, मग बोलूयात.
जायकवाडी धरण हे गोदावरी नदीवर असलेले महाराष्ट्र राज्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील एक प्रमुख धरण आहे. मराठवाड्यातील जवळजवळ 2.40 लाख हेक्टर क्षेत्र या धरणामुळे ओलाव्याखाली आलेले आहे. जायकवाडी धरण हे आशिया खंडातील सर्वात मोठं मातीचं धरण म्हणून सुद्धा ओळखले जाते. जायकवाडी धरणाची तब्बल 102 TMC पाणी साठवण्याची क्षमता आहे.
तर फ्रेंड्स, आता आपण वरनं खाली आलोय. तुम्हाला दाखवलं मी कसे खाली आले. चला तर मग गाईस, आता आपण खालचे नजारे बघूयात. किती छान व्ह्यू दिसतोय बघा, किती छान दिसतंय बघा, मस्त दिसतंय. किती स्वच्छ पाणी दिसतंय बघा. खाली जाऊन दाखवते मी तुम्हाला त्या साईडने. चला आपण बघूयात तिकडे जाऊन. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता किती मस्त पाणी दिसतंय. जवळ आल्यावर असं निळं निळं पाणी दिसतंय. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसतच असेल किती मस्त एकदम असं क्लीन पाणी दिसतंय. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत तुमचं पाणीच पाणी दिसतंय. खूप असं शांत वाटतंय गाईज इथे. सगळीकडे जिकडं नजर फिरेल तिकडं पाणीच पाणी दिसतंय. खूप असं निळं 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 निळसर पाणी दिसतंय गाईज. तुम्ही बघू शकता तिकडे एक शिप पण दिसती त्या साईडला. छोटंसं जहाज, शिप नाही. <laughs> किती भारी दिसतंय, किती भारी नजारा आहे बघा, किती भारी वाटतंय.
जायकवाडी धरण पूर्ण भरलं तर 2 वर्षाच्या शेतीच्या पाण्याची व 4 वर्षाच्या पिण्याच्या पाण्याची सोय होते. म्हणून या धरणाला मराठवाड्याचा छोटा समुद्र सुद्धा म्हणतात. नाथसागरावर मराठवाड्यातील 5 जिल्हे अवलंबून आहेत. छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी आणि नांदेड हे जिल्हे जायकवाडी धरणावर थेट अवलंबून आहेत. तर परळी इथलं वीज निर्मिती करणारं थर्मल सुद्धा याच पाण्यावर अवलंबून असतो. छत्रपती संभाजीनगरमधील व जालनामधील औद्योगिक वसाहती सुद्धा याच धरणावर अवलंबून आहेत.
तर गाईस, तुम्ही बघू शकता किती छान पाणी हे बघा. पाण्याच्या जवळ आलं किती भारी वाटतं बघा. मस्त थंडगार शांत वातावरण आहे. असं निसर्गाच्या एकदम असं जवळ आल्यासारखं वाटतं गाईस. या नाथसागर डॅमवरती आल्यावर खूप छान वाटतंय मला. माझा एक्सपिरियन्स खूप सुंदर आहे. तुम्ही जर इथं आलात तर तुम्हाला पण खूप आवडेल गाईस. तुम्ही एकदा तरी छत्रपती संभाजीनगरमध्ये आलात ना तर नक्की ह्या डॅमला तुम्ही व्हिजिट करा. खूप छान आणि खूप सुंदर आहे. असं खूप असं निसर्गाच्या एकदम असं जवळ आल्यासारखं वाटतं. तुम्ही बघू शकता किती एन्जॉय करते मी. खूप भारी वाटतंय इथं आले. बस रे दादा. चालतं मग काहीच आपण आता एन्जॉय करू. आलोय ते इकडे, मग बोलूयात. भारी वाटतंय. बस का.
तर गाईज मी तुम्हाला दाखवते, खूप छान पक्षी इथे. चला आपण आता त्यांना बघूयात. अरे बदक रे दादा तो.
जायकवाडी धरणातून तब्बल 2.5 ते 3 लाख हेक्टर शेतीच्या सिंचनासाठी पाणी सोडलं जातं. याच धरणावर छत्रपती संभाजीनगर आणि जालना या दोन महानगराच्या पाणी पुरवठा योजना अवलंबून आहेत. तब्बल 400 गावांची तहानही जायकवाडी धरण भागवतं.
तर गाईज मी डॅमच्या एक्झॅक्टली जवळ आलेली आहे दरवाजाच्या, तुम्ही बघू शकता. आम्ही आता पहिले तिकडे गेलो होतो डॅम जवळ, आता इकडे दरवाजाच्या एकदम एक्झॅक्टली जवळ आलो. खूप छान वाटतंय गाईज, एकदम असं जवळ न बघते ना तर मी शब्दात व्यक्त करू शकत नाहीये. खूप छान एक्सपिरियन्स आहे गाईज हा माझा आजचा. खूप छान दिसतंय गाईज इथं, इकडनं बघा व्ह्यू किती मस्त दिसतोय. मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. तर गाईज आपण आजचा व्लॉग आहे तेच एंड करूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.